नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण तप्त उन्हाळा ही मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ऊन जास्त तापू लागले की असं होतं, घामाची धार लागून मन तहानलेलं होतं. घामाची धार लागून मन तहानलेलं होतं. बर्फाशिवाय मग काहीच लागत नाही. चहा कॉफीपेक्षा लिंबू सरबत बरं वाटतं. चहा कॉफीपेक्षा लिंबू सरबत बरं वाटतं. गरम गरम वरण भात नकोसा वाटतो. गरम गरम वरण भात नकोसा वाटतो. दही भात दोन टाईम हल्ली पुरतं बरं असतो. लाही लाही होऊन देह दुपारी गारवा मागतो. डोक्यावर तीन पात्याचा पंखा गरगरत राहतो. उन्हात आल्हाद शोधतं फिरतं होतं असतं, नेमकं ज्यूस आईस्क्रीम पार्लर बंद सापडतं. उन्हात आल्हाद शोधत फिरणं होत असतं, नेमकं ज्यूस आईस्क्रीम पार्लर बंद सापडतं. देहाला सावली हवी आणि काळजाला थंडावा, पण पावलं शोधत राहतात मातीतला ओलावा. उन्हाळा येतो आणि सावलीलाही जाळत जातो. बर्फाच्छादित परदेशातले टूर महाग करत जातो. बर्फाच्छादित परदेशातले टूर महाग करत जातो. झाड सुकून जातात आणि पाचोला गोळा होतो. करपलेला देह पुन्हा आगीत होरपळून जातो. सांजेला उन्हाळ वारा बेपत्ता झालेला असतो. रोजची चिडचिड रात्री दही खिचडी पचवतो. हा उन्हाळा आतल्या आत धगधगत राहतो. रात्री केव्हा तरी गारवा हळूच स्पर्शून जातो. रात्री केव्हा तरी हळूच गारवा स्पर्शून जातो. आज आपण तप्त उन्हाळा ही मराठी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.